नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया ही नक्की कळवा. अदानी आणि अंबानी जे देशातील मोठे उद्योगपती आहेत, त्यांचं नाव नेहमीच सत्ताधाऱ्यांशी जोडलं जातं आणि लोकसभेच्या निवडणुका होत असताना देशातील सर्वात मोठ्या लोकसभेच्या ह्या निवडणुका असतात आणि या निवडणुकीमध्ये अदानी, अंबानी आणि इतर जे आपल्या देशातील काही जे महत्त्वाचे उद्योगपती आहेत ते सत्ताधाऱ्यांना पैसा पुरवतात आणि त्यामुळे ते निवडणूक जिंकतात, असा आरोप नेहमीच आपल्या देशातील निवडणुकीच्या दरम्यान सत्ताधारी आणि विरोधक या दोन्हीकडूनही दोन्ही बाजूने एकमेकांच्या विरोधात झाल्याचं आपल्याला आतापर्यंत दिसून येतं. आता सध्या भाजपाची सत्ता गेल्या 10 वर्षापासून भाजपाची सत्ता आपल्या देशामध्ये आहे आणि आता जे काँग्रेस विरोधी पक्षामध्ये आहे त्यांचे जे प्रमुख आहेत राहुल गांधी, ते गेल्या 10 वर्षापासून अदानी, अंबानी आणि भाजपाचे कसे संबंध आहेत आणि हे अदानी अंबानी यांचंच भाजपाचं सरकार आहे असा आरोप ते नेहमीच भाजपावर करत असतात आणि सर्व काही भाजपाचे जे निर्णय आहेत, नरेंद्र मोदी सरकारचे जे निर्णय आहेत ते सर्व अदानी अंबानीसाठी घेतले जातात. तो कोणताही मोठा निर्णय असो तो अदानी अंबानीसाठी घेतला जातो असा आरोप केला जातो. आपल्या भाषणामध्ये नेहमीच राहुल गांधी हे सरकार अदानी अंबानीचं आहे असा आरोप करतात आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या समस्याकडे हे सरकार दुर्लक्ष करतं आणि शेतकऱ्यांच्या ताब्यातील ज्या जमिनी आहेत त्या जमिनीही अदानी अंबानीला भाडेतत्वावर द्यायच्या आहे, विकायच्या आहे असा आरोप नेहमीच काँग्रेसच्या नेत्यांकडून वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून देशात राज्यभर होत असतो, हे आपल्याला माहीतच आहे. मात्र खरोखरच अदानी आणि अंबानीचं संबंध हे भाजपशी आणि भाजपच्या नेत्यांशी आहेत का, या संदर्भात आपणही आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की खरंच हे जे राज्यकर्ते आहेत, राजकारणी आहेत, ते आपली सत्ता आणण्यासाठी या मोठ्या उद्योगपतीकडून कर्ज घेऊन निवडणुका लढतायत का आणि त्याचा सर्वसामान्यांना फटका बसतोय का आणि हे राज्यकर्ते उद्योगपतींच्या संदर्भात निर्णय घेतात का आणि त्यामध्ये सर्वसामान्य नागरिक शेतकरी भरडला जातोय का, असं चित्र आपल्याला गेल्या अनेक वर्षामध्ये देशात आणि राज्यात दिसतंय. आता ही चर्चा नुकतीच आता अदानी यांना हे कर्जबाजारी झालेले आहेत आणि त्यांना LICने 32,000 कोटीचं कर्ज दिलं असा एक आरोप होतोय. या संदर्भात आपल्या देशातील नाही तर बाहेरच्या देशामधील एका वृत्तवाहिनीने, वृत्तपत्राने ही बातमी प्रसिद्ध केली की अदानी हे कर्जबाजारी झाले असून त्यांना कोणतीही बँक कर्ज द्यायला तयार नाही. त्यामुळे मोदी यांच्या सहकार्याने अदानी यांना LICने 32,000 कोटीचं कर्ज दिलं अशी एक चर्चा सध्या देशात सुरू आहे, राज्यात सुरू आहे आणि या संदर्भात वृत्त आल्याचंही बोललं जातं आहे. मात्र या संदर्भात अद्यापर्यंतही शासनाकडून तसा दुजोरा दिला गेला नसला तरी अदानी आणि अंबानी आणि मोदी यांचे संबंध नेहमीच गेल्या 10 वर्षापासून जोडले जातात. गेल्या 10 वर्षापूर्वी मोदी हे राहुल गांधी यांच्यावर टीका करत होते की गेल्या 10 वर्षात कधी अदानी अंबानीचं नाव राहुल गांधी यांनी घेतलं नाही. हे आता आमची सत्ता आल्यानंतरच अदानी अंबानीचं नाव का घेतात असा आरोप नरेंद्र मोदी यांच्याकडून काँग्रेसवर होतो, राहुल गांधी यांच्यावर होतो. त्यामुळे नक्की अदानी अंबानी हे जे उद्योजक आहेत आणि जे राज्यकर्ते आपले आहेत, सत्ताधारी आहेत, मोदी असो की राहुल गांधी असो, यांचे नेमकी काय मिलीभगत आहे हे खरंच निवडणुकीच्या दरम्यान या सत्ताधाऱ्यांना हे मोठे उद्योजक मदत करतात का आणि त्यानंतर आपल्या सोयीनुसार हे सरकार चालवलं जातं का, असा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे हिताचे निर्णय न घेता या अदानी अंबानीसारख्या मोठ्या उद्योजकांच्या संदर्भात निर्णय घेतले जातात का? आणि अदानी अंबानी असो की कोणताही मोठा उद्योजक असो, हा नेहमीच सत्ताधाऱ्यांशी नेहमी चांगले संबंध ठेवून असतो आणि निवडणुकीच्या दरम्यानही या उद्योजकाकडून पैसे पुरवून संबंधिताकडून निवडणुका जिंकून त्यांना सत्तेमध्ये आणलं जातं. हा आरोप नेहमीच होत आलेला आहे आणि तो होतही राहणार आहे आणि तसं होतही असेल. त्यामुळे खरंच लोकशाही ही जनतेसाठी चालवली जाते की सर्वसामान्यासाठी चालवली जाते की उद्योगपतींसाठी चालवले जाते हा प्रश्न निर्माण होतो. आता सध्या जे अदानी अंबानी कर्जबाजारी आहेत, अदानी यांना LICने कर्ज दिल्याच्या ज्या बातम्या येत आहेत, वावड्या उठवल्या जात आहेत, त्यामुळे भाजप आणि नरेंद्र मोदी हे सध्या आपल्याला बेजार दिसत आहेत. त्यांच्यावर वेगवेगळे आरोप सध्या होत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. या दरम्यानही आता अदानी अंबानी यांना भाजपशी जोडले जाणार आहे आणि मोठे आरोपही या निवडणुकीच्या दरम्यान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अदानी अंबानी हे उद्योजक असून ते राजकारणाशी संबंधित नसले तरीही राजकारणावर आपला अंकुश राहावा, सत्ताधाऱ्यावर आपला अंकुश राहावा यासाठी ते नेहमीच आपले नियोजन, आपला प्लॅन करत असतात. इतरही उद्योगपती असो, जो शहर पातळीवर असो की राज्य पातळीवर, देश पातळीवर असो, एखादी व्यापारी संघटना असो, ते नेहमीच राज्यकर्त्यांशी, तेथील सत्ताधाऱ्यांशी कनेक्टेड असतात आणि आपल्या हिताचा निर्णय गाव पातळीवर, शहर पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, देश पातळीवर कसा घेतला जाईल या संदर्भात ते राज्यकर्त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून चिकटून असतात आणि त्याचा परिणाम हा निर्णय घेताना, राज्यकर्त्यांना निर्णय घेताना नक्कीच होतो आणि त्याचा फटका सर्वसामान्यांनाही नक्कीच पडतो. हे भारताच्या लोकशाहीमध्ये किती दिवस चालणार आणि हे योग्य आहे का? त्यामुळे सर्वसामान्यांवर अन्याय होतो का? अदानी अंबानी यांचं मोदींशी जे नाव जोडलं जातं, भाजपशी जे नाव जोडलं जातं ते योग्य आहे का, खरं आहे का? या संदर्भातही आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मोदी जरी स्वतःला रखवालदार म्हणत असले, संन्यासी म्हणत असले, आपण कधीच धनसंपत्ती कमवली नाही. आपल्या राज्यामध्येही देवेंद्र फडणवीस हे नेहमी सांगतात की आपली कोणतीही संस्था नाही, कोणताही उद्योगधंदा नाही, आपण फक्त देशसेवेसाठी, राज्याच्या सेवेसाठी, जनतेच्या सेवेसाठी राजकारण करतो. असं जरी असलं तरी हे राज्यकर्ते उद्योगपतींशी संबंध आपले चांगले ठेवतात का आणि त्याचा फायदा ते आपल्या पक्षासाठी निवडणुकांसाठी जो निधी लागतो तो निधी उभा करण्यासाठी या उद्योजकांचा फायदा घेतात का? आणि पुन्हा हे उद्योगपती आपले उद्योगधंदे वाढवण्यासाठी या राज्यकर्त्यांचा पुढील 5 वर्षामध्ये सत्ता आल्यानंतर त्याचा पुन्हा परतफेड करून घेतात का? अशी ही साखळी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये दिसते का? या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि त्याचा सर्वसामान्यांना कसा फटका बसतो आणि हे कुठेतरी थांबणार आहे का की निवडणुकासाठी असाच करोड करोडाचा खर्च होणार आहे आणि तो उद्योगपतींकडून घ्यावा लागणार आहे आणि उद्योगपती कर्जबाजारी झाल्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या संस्थाच्या माध्यमातून, बँकाच्या माध्यमातून हजारो कोटीचं कर्ज या उद्योगपतींना दिलं जातं आणि ते माफ केलं जातं. असं आपल्या भारतामध्ये, आपल्या देशात, आपल्या राज्यात घडलेलं आहे. अशा बातम्या आपल्याला नेहमीच ऐकायला भेटतात आणि त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेवर होतो, हेही नाकारून चालणार नाही. आपण आपली प्रतिक्रिया नक्की द्या, नक्की कळवा की अदानी अंबानीच्या कर्जबाजारीपणामुळे सध्या भाजप बेजार आहेत का, मोदी बेजार आहेत का? आणि LICने जे 32,000 कोटीचं कर्ज कर्जबाजारी अदानी यांना दिलं ते योग्य आहे का? ही बातमी अद्याप जरी दुजोरा दिला जात नसला तरी या संदर्भात एका विदेशातील वृत्तपत्राने, वृत्तवाहिनीने ही बातमी लिंक पुढे आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच भाजप सध्या या बातमीमुळे बेजार आहे. अदानी जरी कर्जबाजारी झाले तरी भाजप मात्र बेजार आहे. भाजपाची बेजारी नक्कीच होणार आहे. या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. थांबतो.